नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो शबरी आणि रमाई योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही अजून पण या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करण्यास सुरुवात करा, कारण की यासाठी जी काही अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै असणार आहे. त्यासाठी तुम्हाला ते लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा लाभ इथे घ्यायचा आहे. तर याचबद्दलचा थोडंफार अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रमाई योजना तसेच शबरी योजना काय आहे, कशा प्रकारे आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना काय मिळते, यामध्ये काय अडचण येत आहे, अर्ज कुठे करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच पात्रता काय असणार आहे जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर याबद्दलची A to Z माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता शबरी रमाई योजनेसाठी अर्ज केला आहे का, तर घरकुल घेण्यासाठी तुम्हाला शबरी किंवा रमाई योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रोसेसिंग करावी लागते. तर निवडणूक आचारसंहितेमुळे लटकलेले असे अनेक जे काही अर्ज आहेत ते आता प्रस्तावासाठी सुरू झालेले आहेत. तर दोन्ही योजनांच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1652 लाभार्थ्यांना पहिला हप्ता इथे भेटलेला आहे. इथे पाहू शकता त्याबद्दलचं संपूर्ण एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे. तर ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नाही अशा अनुसूचित जाती नवबद्ध घटकांच्या गरीब कुटुंबांसाठी रमाई तर अनुसूचित जमातीच्या कुटुंबांसाठी shabari ghrkul yojana राबविली जाते. गेल्या आर्थिक वर्षात रमाई घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेले जवळपास 5,500 लाभार्थ्यांपैकी 1,000 लाभार्थ्यांना पहिला हप्ता दिला आहे. शबरी घरकुल योजनेसाठी मंजूर 832 पैकी 268 लाभार्थ्यांना घरकुलाचे काम सुरू करण्याचा पहिला हप्ता इथे देण्यात आलेला आहे. बेघर किंवा माती छप्परच्या घरात राहणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांकरिता नागरिकांसाठी शासनाने पक्के घर बांधून देण्यासाठी मदतीचा हात इथे पुढे केला आहे. त्यानुसार राज्यात अनुसूचित जाती नवबद्ध प्रवर्गासाठी रमाई आणि अनुसूचित जमातींसाठी shabari ghrkul yojana इथे सुरू करण्यात आली. या दोन्ही योजनांपैकी गेल्या वर्षात जवळपास 6,000 फॉर्म इथे भरले होते, ज्यामध्ये 3,000 घरकुलांचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. मंजूर घरकुलांसाठी बांधकामाच्या टप्प्यानुसार जवळपास 1,20,000 रुपयाचे आर्थिक अनुदान इथे दिले जाणार आहे. म्हणजे या दोन्ही योजनेअंतर्गत तुम्हाला 1,20,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जाणार आहे. यात पहिला हप्ता 15,000 रुपयाचा असणार आहे, दुसरा हप्ता 45,000चा, तिसरा हप्ता 40,000चा आणि शेवटचा अंतिम हप्ता 20,000 रुपयाचा असणार आहे. याशिवाय रोजगार हमी योजनेअंतर्गत 90 ते 95 दिवसाचे अकुशल अनुदान तसेच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपयांचे अनुदान इथे वेगळं दिलं जाणार आहे. शौचालय बांधण्यासाठी तुम्हाला 12,000 रुपये अशा प्रकारचे वेगळे दिलं जाणार आहे. जर पाहायला गेलं तर जवळपास 1,32,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान तुम्हाला या दोन्ही योजनेअंतर्गत भेटणार आहे. तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. परंतु यामध्ये काय अडचण निर्माण होत आहे तर रमाई आणि घरकुल शबरी घरकुल योजनेअंतर्गत प्राप्त प्रस्तावांची छाननी झाली आहे, परंतु निवडणूक आचारसंहितेमुळे काही प्रस्तावांना इथे मंजुरी दिली आलेली नाही. आता जे काही आपलं निवडणुकीचा काळ होता त्यामध्ये आता आचारसंहिता असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचं योजनेची अप्रुव्हल इथे भेटलेलं नाही. तर आता आचारसंहिता ही संपलेली आहे. तर आता यापुढे संपूर्ण अर्जांची परत एकदा छाननी होईल आणि जे काही तुमचे अर्ज केलेले असतील त्याला मंजुरी इथे भेटणार आहे. आता यासाठी काही निकष इथे दिलेले आहेत. तर निकष काय, रमाई योजनेसाठी लाभार्थी अनुसूचित जाती किंवा नवबद्ध घटकातील असला पाहिजे, लाभार्थ्याकडे पक्क घरे नसावे, लाभार्थ्याने यापूर्वी कुठल्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा, लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही रमाई योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज इथे ऑफलाईन अर्ज करू शकता. आणि शबरी योजनेसाठी पण सेम क्रायटेरिया दिलेला आहे, फक्त शबरी योजनेसाठी अनुसूचित जाती जे काही विद्यार्थी जे काही व्यक्ती SC कास्टमधून आहेत असा प्रत्येक व्यक्ती शबरी योजनेअंतर्गत ऑनलाईन ऑफलाईन अर्ज इथे करू शकतो. त्यामध्ये पण त्यांना लाभार्थ्यांना जवळपास 1,20,000 रुपयापर्यंत लाभ इथे दिला जातो. इथे पाहू शकता शबरी योजना लाभार्थी अनुसूचित जमाती प्रवर्गातील असावा, लाभार्थ्याकडे पक्के घर नसावे, लाभार्थ्यांनी यापूर्वी कुठल्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा, लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावे. अशा प्रकारे पात्रता इथे दोन्ही योजनांसाठी इथे दिलेली आहे. आता या योजनेसाठी नेमकं अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे तर त्याची पण प्रोसेस सोपी दिलेली आहे. रमाई घरकुल योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड ही ग्रामसभेत झाल्यानंतर पंचायत समितीमार्फत समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. आणि शबरी घरकुल योजनेसाठी ग्रामसभेत लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर पंचायत समितीमार्फत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. म्हणजेच दोन्ही योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमची ग्रामपंचायत जर काही नगरपालिका असेल तिथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. सर्वात अगोदर तुमची जवळची ग्रामपंचायत किंवा नगरपालिका जे काही असेल तिथे जाऊन तुम्हाला सर्वात अगोदर ऑफलाईन अर्ज करायचा आहे. तिथून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरीफाय केला जाईल, नंतर पंचायत समितीकडे जायला जाईल. पंचायत समितीकडे गेल्यानंतर नंतर शेवटी समाज कल्याण मार्फत तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह केला जाईल. अशा प्रकारे अर्ज करण्याची प्रोसेस इथे दिलेली आहे. तर या अंतर्गतच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रोसेस इथे कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै असणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो या दोन्ही योजनांसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै दिलेली आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑफलाईन पद्धतीने तुमच्या जवळचे ग्रामपंचायत नगरपालिका जे काय असेल तिथे जाऊन ऑफलाईन पद्धतीने लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करण्यास सुरुवात करा. नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.